जागजागी खाल्लास तरी भुईमुग मोकाट्या ढोरानं. हा, एक दिवस आपण नसलो की ढोरं घुसतेत राजा. मोकाटे ढोरं लय आहेत ना, मोकाटे ढोरं लय आहेत. मोकाटे ढोरं घुसले वावरात ते खातेत ना, लच लच खातेत ना भुईमुग. काय करावं आता, एखाद्या दिवशी हजर नसले की असं होतेच ते. एखादा राखणदार हे ते पाहा लागेल. राखणदार ठेवावं तर सापडत नाही राखणदार. कोणाला म्हणावं काय म्हणावं ते ते सल्ले आहे बुवा त्याला म्हणून पाहा लागेल. पा तिकडल्या झाडावर ते वानेराचं खांड दिसून राहिलं तसंच. आता ते वानेर आहे पुढे खेळ लावणार आहे तर. हं, अजून त्याला काही भुईमुगाची चव लागली नाही, पण पुढे आता शेंगा धरू लागल्या, अंडे जरी धरू लागले ना भुईमुगाले तरी पहा आता कसा ठेव लावतील ते वानेर. आपल्या कोणी एकट्याच्यानं होत नाही बा राखण करणं, काही सुचून नाही राहिलं. रातचे डुकरं सतावते, दिवसा ढोरण वानेर सतावते. काय कसं करावं राखण आणि काय करावं एकट्या माणसानं. शेती म्हणजे एक कसरतच आहे, एक सर्कसच आहे शेती म्हणजे. रोई, डुकरं, हरणं, वानेर या सगळ्याच्या तावडीतून सापडलं ते मग कास्तकाराचं. आणि मार्केटला नेलं तर तिथे लूट आहेच. आता कालपासून अबाय मिरून राहिलं. या बायचं काही काम आहे का? बाराही महिने यंदा अबाय भलक त्याच टाइमला अबाय मिरून राहिलं. हरभऱ्याची चोपडी केली, तूर गमावली. आता हे भुईमुग कशी आहे तर या भुईमुग गमावल. कास्तकाराचं म्हणजे धाव धाव मेला आणि पूर्वी नाही जेवला, हे खरंच आहे ना. चला बा, पाहा लागेल कोणी राखणदार येते सापडते का. एकट्याकून काय होणार आहे. पंचवीस तारखेला आहे मग चिखलीची जत्रा नाही रे बोलू तर?
हो ना, पंचवीस ला आहे ना, माहित नाही तुले?
हो ना, तेच तर म्हणलं. अरे सल्ल्या बरा भेटला नाही का, तुझ्याच घराकडे येऊन राहिलो होतो. काय काम पडलं बा तुम्हाला, माझ्या घराकडे येऊन राहिले होते? अरे काय नाही, आपल्या भुईमुगावर राखण राहायचं होतं. रातचं राहा लागते पण हं? पाय होत असेल तर. एकटं एकटं नाही राहत बा आपण, एकटं नाही राहत. एकटं कोण राजा राहणार आहे राजा जंगलात नाही. डुकरं गिकरं रोई हे ते डुकरा गिकरा घोसलं घोसलं म्हणजे काय करता?
हो, बरोबर आहे. डुकरान व्हायचं तर सल्ल्याले.
नाही ना, मी बी राहतो ना बा सोबती तुले रे. हा, मला माहित आहे ना एकटा राहतो तू, एकटा नाही राहत ना तू. नाही एकटा राहतो मी, तसं काही नाही, पण कसं ते डुकरा गिकराचं ते मागं म्हणजे डुकरा नाही केलं का नाही ते बदलून हे लागते मला. हो ना, मी राहतो ना मग सोबती तुले. रात दिवस राहा लागेल का कसं का काय? रातचं बी दिवसा बी का काय? हो रात दिवस, रात दिवस म्हणशील तर रात दिवस, त्यातनी काय आहे? पण रात दिवस राजा पुरणार नाही तुम्हाला, हं? रात दिवस नाही पुरणार ना तुम्हाला. मग रातचाच राह फक्त, दिवसा काही गरज नाही. दिवसा ठेवतो ध्यान एक परी मी. हा, रातचाच राहील मग फक्त. काहीपासून म्हणता मग? काहीपासून काय, सकाळपासून चाललं, सकाळपासूनच. हो ना, ते पण बोली करायला लागेल ना, काय रोज देसान काय ते. हं? मग काही वांद्याचे धंदे होतील ना, नाही तर मग हो. आणि त्यातनी आपल्याला ते चिखली जत्रा असली दोन चार दिवस आपल्याला सुट्टी पाहिजे, मग काही येणं होणार नाही रातचं. हं? रातचं म्हणता लागते जत्रेला, तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला जत्रेला म्हणजे सोडत नाही आपण. रातचं आपण ते पिक्चर आहे ते पाहतो, लोकनाट्य गिकनाट्य आले तर ते पाहतो. हं? जत्रा म्हणजे आपला आवडता आहे ना विषय.
आणि मंगरूळची जत्रा लांडवाची नाथबाच्या जत्रेच्या वक्ती का भैमुंग निघते थोडी बाबू? हा, तवाई बी भैमुंग असतेस ना, तवाई तुले लागल ना सुट्ट्या मग.
अरे हो, मंगरूळच्या जत्रेच्या वक्ती पण सुट्टी लागल बा. हं? ते रातचं एक परी रातचं चित पिक्चर हे ते पाहिले की मग एक परी येत जाईन वावरात नाही रातचं झोपाले. आता तर सुट्ट्या मंजूर करावं लागतील ना बा, करावंच लागतील ना तर सुट्ट्या मंजूर. हं, पण तुला काय पगार किती द्या लागेल मग? तीनशे रुपये दे जा मग रोज, तीनशे रुपये रोज दे जा मग रातचाच बरं फक्त झोपाचा. झोपाचा म्हणजे द- हे रातचं ध्यान लक्ष ते ठेवायचा. तीनशे रुपये रोज? बापा बापा बापा, लय होते ना रे ते तीनशे रुपये रोज. काय अंगूर आटक्या काय वावरात नाही साधा भैमुंग असा काय भाव असते भैमुंगाले? एवढा मोठा रोज घेऊन राहिला तू. हे बा जानकीराम भाऊ, आपल्याला दोघा तिघाचं म्हणणं होतं की राखण राय राखण राय राखण राय. हं, आपल्याकडून काही हिकात्या करणं होत नाही का? पाहा आता एक परी पन्नास कमी करा. हं, पण ते तुम्हाला माहिती आहे ना आपलं काम कसं आहे, ड्युटी म्हणजे ड्युटी आहे ना आपलं काम. अरे हो, तू हे काम आहे ड्युटी म्हणजे ड्युटी, पण त्याच्या का जसं पुरलं पाहिजे कास्तकाराले. कास्तकाराला काय म्हणून राहिलं हं? पहिलेच तर इकडे शेती घाट्यात नाही आहे. हं, त्यातल्या त्यात आपली विदर्भातली शेती तर परत सोडूनच दे, याचा विचारही करायला नाही पुरत, एवढी घाटात शेती आहे. आणि तू म्हणतो तीनशे रुपये रोज द्या रातचा नाही का जागलीचा. काय काय रातभर तू जागीच राहणार आहेस का काय का कसं काय? शेती आहे तर खरी घाटात, पण का मा एकट्याच्या शेती घाटात आली बा? हा, मावरच काढता का काय सगळं ते राखणदारावरच काढता का? इथं रातचं बेरातचं हे ते, हा रोई आहेत, डुकर आहेत, वानेर आहेत, हरण आहेत, हा याच्यापासून राखण करावं लागते ना, आणि तुम्ही मावरच काढता का काय? असेल तर कमी करा बा जराशे एक परी, एवढंच तुम्ही म्हणून राहिले तर.
जाऊ दे जानकीराम भाऊ, त्याचे तीनशे नाही आणि तुमचे हे नाही, आपलं ते दोनशे रुपये रोज देऊन द्यायला रातचा.
अरे बा, गोल्या म्हणते तेवढ्यात मी जमते का बजेट सांग. हं, दोनशे रुपये देतो, दोनशे रुपयाच्या वर काही मागून देणं होत नाही, कारण की रातचं काही एवढं काम असते का रे? जसे डुकरं रोई हे ते होई रे होई करा लागते. हं, तेवढ्यात नाही जमते, जमत असेल तर पाय. आता गोलूदा म्हणते तर ऐकाच लागेल ना बा गोल्याच्या मनानं. हं, गोल्या म्हणते तेवढ्यात नाही करावंच लागेल फिक्स, मग काय करता? मला आवन कबूल मग दोनशे रुपये रोज देतो तुले. हं, काय ॲडव्हान्स देता मग. सकाळी शनिवार आहे, बाजार गिजार आणून ठेवतो घरी बुडीले, आणि ते मोबाईल रिचार्ज गिचार्ज मारतो, मग काही फिकीर नाही आपली, मग आपली ड्युटी सुरू. हो, काही हरकत नाही. या मग काहीपासून येतं? रविवारपासून? हो, रविवारपासून फिक्स आहे आपलं मग.